काही दिवसापासून संविधानाविषयी बोलल्या जाते त्यावर.
सर्वात आधी परमपूजनीय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन. अडुसष्टवा महापरिनिर्वाण दिन आज होतोय आणि या स्थितीत होतो की मागच्या काळामध्ये संविधान जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलेलं आहे, ते संविधानाचं अस्तित्व या हिंदुस्थानात राहील का न राहील, त्यांच्या लेखणीनं निर्माण झालेली लोकशाही आज धोक्यात आहे का सुखात आहे, अशी स्थिती निश्चित राज्य आणि देशात निर्माण झालेली आहे. परंतु एक नक्की ठीक आहे, या सगळ्या गोष्टी संकट, संविधान याच्यावरचं संकट या सगळे होत असताना बाबासाहेबांचे विचार आणि त्यांची प्रेरणा, विचाराची प्रेरणा, मला वाटतं हे संविधान रक्षणाची शक्ती, ऊर्जा आमच्यासारख्या कार्यकर्त्याच्या मनगटात निश्चित देत राहतील आणि आम्ही कसोशीनं या संविधान रक्षणाचं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं लोकशाही रक्षणाचं कर्तव्य निभावण्याचा सातत्यानं प्रयत्न कर करत राहण्याचा संकल्प आज आम्ही करतोय. मला असं वाटतं ईशा उपाध्ये कोण मला माहिती नाही, परंतु ज्यांनी खऱ्या अर्थानं लोकशाहीचा खून या महाराष्ट्राच्या गल्लोगल्ली पाडलेला आहे, बाबा आढावसारख्या ज्येष्ठ नेत्यांना रस्त्यावर उतरावं लागणार आहे, लागलेलं आहे आणि या महाराष्ट्राच्या ठिकठिकाणी आंदोलनं होत आहेत ई व्ही एम विषयी, पैसे वाटप करून मतं खरेदी केल्याविषयी. आणि मला असं वाटतं असं कृत्य करून आलेलं सरकार किंवा ज्याच्या काळामध्ये सात महिन्यात शिवाजी महाराजांचा पुतळा पडला, ज्याच्या काळामध्ये शेकडो शेत हजारो शेतकऱ्यांनी आत्महत्या केली, ज्यांच्या काळामध्ये महिला माता भगिनीचं संरक्षण नाही, दीन दलितांचं संरक्षण नाही, अशा लोकांचं सरकार लोकशाहीची पायमल्ली करून आलेलं असेल तर मला असं वाटतं त्याला जाण्याची आवश्यकता नाही.